मधुवणी कुर्यन् सदा मंगल शुभलग्न सावधान।
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो आज आपल्याकडे tulsi vivah विवाह आहे आणि जसं आपण कोकणामध्ये सेलिब्रेट होतो किंवा ब- तिकडे सेलिब्रेट केला जातो, तसंच त्याप्रमाणे आज आपल्या चाळीतही तो विवाह संपन्न होणार आहे. तो सगळीकडे जसे एक एक घरं घेत फिरतात कोकणामध्ये, तसं आपल्या चाळीमध्ये पण सेमच तसं होतं. सो तो आज आपल्या चाळीमधला आपला tulsi vivah बघायला भेटणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्टार्टिंगचा व्हिडिओ जो आपला आरोहीने शूट केलेला आहे, त्यानंतर जो काहीचा व्हिडिओ असेल तो मी शूट केला आहे. सो दोन्ही वेळा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मामाकडेच जायचं असतं, म्हणजे मामाकडेच ठेवणार आहे मी आता. तिथं मामाच्या इथे बिल्डिंगच्या इथे खेळायला भेटतं, तिची मजा होते. बस झालं.
आरोहीने नवरा नवरी बनवायला घेतले. दोन असे बावल्या बनवल्या होत्या तिने. तो त्यांना साडी घालणं किंवा त्यांना मुंडाळवणं हे सगळं ते आरोहीच करणार होती. तो तिने ते बनवायला घेतलं होतं. सकाळपासून आरोहीचं हे काही ना काही का- काम चालूच होतं की आज विवाह सोहळा आहे तुळशीचा, तो बावल्या बनवणं किंवा जमवाजमव करणं सगळ्या वस्तूंची. त्यामध्ये आपल्या अनुश्रीची धमाल म्हणजे मस्ती चालू होती त्यामध्ये. सो मजा येत होती जरा. आमच्या दरवाजेपुढे जागा कमी असल्यामुळे आरोहीने सिंपल अशी रांगोळी काढायला सुरुवात केली. त्यामध्ये आपल्या अनुश्रीची लुडबुड चालूच होती, तेही तुम्ही बघताय. तर जसं तिला जमत होतं त्या छोट्या जागेमध्ये तिने मॅनेज केलं आणि आपली रांगोळी काढत होती. आणि मेन म्हणजे अनुश्रीला सांभाळून ते सगळं ती करत होती. सो ठीक आहे, मजा येत होती. छानशी एक तिने रांगोळी काढली.
पप्पू खाली बघ. बस झालं रे अभि, ए बस.
त्यानंतर आरोहीने तुळशीची जी कुंडी होती त्याला क्लीन करून साफ करून त्यानंतर हळद कुंकवाची बोटे ओढली आणि तुळशीला सजवून बाहेर आम्ही तिने एक टिपाईवरती त्या तुळशी मातेला ठेवून ते पूर्ण सजावट तिने केली.
व्हाईट पण लावतात ना टिक्का?
म्हणजे तुला काढायला काय?
त्यानंतर तुळशीच्या लग्नाच्या वेळी कळसही ठेवला जातो, तोही आरोहीने हळद कुंकवाची पाच बोटे ओढून तोही रेडी करून ठेवला होता.
फक्त दाखव बोलली मी.
आता आपले बाहुला बाहुली रेडी झालेले आहेत, म्हणजे नवरा नवरी. आता ते आरोही त्याला मुंडावळ्या बांधून रेडी करून आपण खाली त्याची मांडणी करणार आहोत, पूजेची आपण मांडणी करणार आहोत. त्याप्रमाणे सगळं साहित्य आपण जमा केलेलं आहे.
सुरुवात केलेली आहे. तो स्टार्टिंगचा जो ब्लॉग होता हा आरोहीने चालू केला होता. तो आपली इकडे तुळशी स्थापना झालेली आहे. त्यानंतर नवरा नवरी म्हणजे आपण इकडे उभा केलेलं आहे, ते ऊस उभा केलेला आहे. आणि इकडे आपण बघू शकतो आपलं साहित्य सगळं काय काय आहे ते. तर आज तुम्हाला आमच्या चाळीतील तुळशी विवाहाचा एक प्रोग्राम बघायला भेटणार आहे. म्हणजे जो कोकणात होतो त्याचप्रमाणे चाळीमध्ये पण आमच्या इथं, कारण इकडे जास्त कोकणातील लोक राहत असल्यामुळे आपल्या इकडे तो समारंभ बघायला भेटणार आहे. हाय, ओटी ठेवतो आम्ही. या बाजूला आम्ही कळस ठेवलेला आहे ऑलरेडी बघू शकतो. आणि बावल्या खूप छान बनवल्या तिने याच्या, बघू शकतो आपण.
मी पहिल्यापासून लहानपणापासूनच बनवते ना, सवय आहे मला.
तर त्यांच्या इथे पहिलं बनवायचं म्हणजे त्या माहेरी ती लोकं असताना, आता इकडे येऊन बनवते. तर थोड्या वेळाने आमच्या इथे कसं एक एक तुळशीचं जसं गावाला सगळीकडे फिरतात प्रत्येक घरामध्ये लग्न लावण्यासाठी, तसं इकडे पण आमच्या चाळीमध्ये पण असं सेम प्रथा आहे ती. तो इकडे असे लग्न लावत येणार आहेत एक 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 एक. तसं आमचं लास्टचं घर घेतलं जाईल. तो आपण वाट बघूया ती लोक कधी येतात ते.
दिवाण अगरबत्ती,
हाय हाय. आमचा कंदील बघा अजून आम्ही ठेवलेला आहे.
दिवाण अगरबत्ती.
पूजा केलेली आहे तिने, अगरबत्ती लावलेली आम्ही. आता चला मग आपण आरती ओवाळून घेऊया आणि थोड्या वेळाने आपण त्यांची वाट बघूया. एक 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 घरं घेत आपल्यापर्यंत येणारच आहे ते. झाला फायनली विवाह संपन्न चालू झालेले आहे. जशी आपली कोकणामध्ये एक एक घरं घेतली जातात तशी आमच्या आजूबाजूला ही चार पाच घरं आहे जी तुळशीची विवाह करतात. तो एक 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 घराकडे समोरून विवाह संपन्न केला जातो. तर ही सुरुवात आहे पहिल्या घरापासून, त्यानंतर लास्टला आपल्या घराकडे येणार आहेत. सो चला तर मग आपण विवाहाला उभं राहूया. ढोल आणि ताशांच्या गजरामध्ये आपला विवाह संपन्न झालेला आहे. सो धमाल केली मुलांनी, धमाल केली, सर्वांनी धमाल केलेली आहे. सो असे आपण एक एक घरं घेऊन आपल्या घरापाशी आपण येणार आहोत.
ओदरम रामोणांगण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न गंगा.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू
फायनली आता आपण आपल्या घराजवळ आपल्या तुळशीचं लग्न लावायला आलेले आहे सगळेजण. तो सगळ्यांना आपण अक्षता देऊन आपल्या तुळशीच्या लग्नाला सुरुवात केलेली आहे, मंगलाष्टक बोलायला सुरुवात केलेली आहे. सो चला तर मग सगळ्यांनी उभं राहूया, बोला तुळशी माते की जय.
चिंतामणी देवरम लेण्याद्री कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी प्राणेत्रवती महासुरनदी ख्याता तथा गंडकी पूर्व लग्न सावधान लक्ष्मीनारायण सावधान ब्रह्मनारायण चिंतन सावधान उमामहेश्वर चिंतन सावधान।
त्यानंतर आमच्या वाडीमध्ये जाऊन आम्ही फटाके लावले, पाऊस, चक्र, सुरसुरी. सो अनुश्री, मी आणि अभिजित आम्ही गेलो. आई आपली आरोही आपलं जेवण बनवत होती, सो ते तिकडे बिझी होती. त्यानंतर ती आली, येणार होती खाली आपली फटाकडे लावण्यासाठी. सो चला आता आपण धमाल करूया.
पडला.
तो मित्रांनो फायनली तुम्ही बघितलं असेल आपला तुळशीचा विवाह आपण इकडे कसा कोकणी पद्धतीने, म्हणजे कोकणात जसा होतो साजरा तसंच इकडे पण साजरा होतोय. तो फायनली इकडे बघा आरोही आहे आपल्याकडे, सुरसुरी जळते इकडे, अनुश्री आहे बघा. आहे कसं का ना आणि खाते बघा, प्रसाद खाते ती.
अनुश्री खाते.
तो तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या इथे जर असा तुळशीचा विवाह जर होत असेल तुमच्या इथे कोकण पद्धतीने तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा नक्की आम्हाला कमेंट सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. तो सगळ्यांना तुळशी विवाहाच्या शुभेच्छा आणि सगळ्यांना बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye करा हिला, बाय बाय करा एकदा. Bye bye, Good night.
Good night.
चला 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 चला, बाय.